युनिट टेस्ट फर्स्ट सब्जेक्ट इंग्लिश मार्क ट्वेंटी स्टँडर्ड सिक्स्थ प्रथम घटक चाचणी विषय आहे इंग्रजी क्वेश्चन नंबर ए राईट स्पेलिंग ऑफ फॉलोविंग, स्मॉल आपल्याला स्मॉलचं स्पेलिंग लिहायचं आहे यस yes, एम ए डबल एल मैंगो यम एन जी ओ बैंक बी एन के बैंक फोर स्काय के वाई स्काय शार्पनिंग एस एच ए आर पी ई एन आई एन जी शार्पनिंग केरफुली सी ए आर ई एफ यू डबल एल वाई केयरफुली सहा शब्द स्पेलिंग तीन मार्क्स है क्वेश्चन नंबर टू राइट राइमिंग वर्ड ऑफ यमक जुड़े शब्द लिहाय तीन मार्क्स है एक सेट वेट डॉट कॉट सी ए यू जी एच टी वेन देन हेन पेन राउंड साऊंड वरी हरी हरी या पद्धतीनं आपल्याला रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत क्वेशन टू ए कंप्लीट द सेंटेन्सेस बाय यूजिंग करेक्ट अल्टरनेटिव फ्रॉम द ब्रॅकेट म्हणजे योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचे आहेत चार सेंटेन्सेस आपल्याला दिलेले आहेत आणि ब्रॅकेटमध्ये चार शब्द आहेत प्रत्येक सेंटेन्समध्ये योग्य शब्द वापरून आपल्याला सेंटेन्सेस पूर्ण करायचे आहेत एक इज स्विमिंग इन द रिवर अँसर असेल इन द रिवर म्हणजे तो नदीमध्ये पोहत आहे सी इज ड्रॉविंग अ पिक्चर म्हणजे ती चित्र काढत आहे अ पिक्चर तीन वी आर सिंगिंग अ सॉन्ग आम्ही गाणे गात आहेत गात आहोत चार राम इज प्ले विथ अ बॉल विथ अ बॉल म्हणजे राम चेंडू सोबत खेळत आहे क्वेश्चन नंबर टू बी रीड द पॅसेज अँड राईट स्पेलिंग फ्रॉम द स्पॅशेज आता आपल्याला हा उतारा वाचायचा आहे चार साठी आहे आणि खाली जे क्वेश्चन्स दिले आहेत त्या क्वेश्चनचे आपल्याला ॲन्सर राईट करायचे आहेत एक वॉट वॉज द बोअर doing? म्हणजे बोर काय करत होते रानडुक्कर काय करत होते तर अँसर आहे द बोअर वॉज शार्पनिंग हिज टस्क अगेन्स्ट द बार्क ऑफ ट्री हे करेक्ट अँसर आहे क्वेश्चन सेकंड हु ऑच शार्पनिंग हिज टस्क्स ार्पनिंगसर है द बुअर वॉज द बुअर वॉज शार्पनिंग क्वेश्चन नंबर थ्री टू लिवड इन द सेम फॉरेस्ट त्या जंगलामध्ये कोण राहत होते अँसर आहे अ फॉक्स लिवड इन द सेम फॉरेस्ट क्वेश्चन नंबर फोर व्हॉट डीड द बोअर डिसाइड रानडुकराने काय ठरवले द बोअर डिसाइड द बोर डिसाइडेड टू टीच अ फॉक्स क्वेशन नंबर टू रीड द वर्ड्स फ्रॉम द बॉक्स अँड कंप्लीट द कन्व्हर्सेशन टू मार्क्ससाठी आहे आता हे आय एम फाईन सागर कोरोना वायरस, राम लिवसेप आणि स्कूल हे ब्लँक ठिकाणी आपल्याला फील करायचे आहेत म्हणजे रिकाम्या जागी भरायच्या आहेत राम हॅलो हॅलो सागर इन या ठिकाणी हॅलो सागर सागर हॅलो राम राम हाव आर यू सागर सागर सेज आय एम फाईन Ram, are you going to school? School Howard? Question mark. Sagar, no, I am not going to school. Ram, why? Sagar. School are closed because impact of coronavirus in Corona. वायर राम प्लीज कीप यर माइंड स्टे होम लिव्ह सेट अशा पद्धतीने आपण हे कन्व्हर्सेशन कंप्लीट केलेलं आहे पुढे रीड एंड कंप्लीट द टेबल वन फर्स्ट आणि फर्स्ट सेकंड सेकंड थ्री थ्री थर्ड अनि थर्ड सिक्स सिक्स टू मार्क्स है क्वेश्चन नंबर फोर ड्रॉ द पिक्चर अँड लेबल्स given given पार्ट्स ऑफ बॉडी तर आपल्याला चित्रे काढून दिलेल्या अवयवांची नावे लेबल करायचे आहेत म्हणजे दाखवायचे आहेत बॉईज फेस म्हणजे मुलाचा चेहरा काढून नेक फोरहेड चीक नोज इयर हे पार्ट्स आपल्याला दाखवायचे आहेत एलिफंट हत्तीचं चित्र काढून टस्क आणि हे पार्ट्स आपल्याला काय करायचे आहेत दाखवायचे आहेत अशा पद्धतीनं आपल्याला पेपर सोडवायचा आहे